विद्यार्थ्यांनी कौशल्य प्रशिक्षणा छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श आत्मसात करावे कमल छांगानी विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण घेताना सोबतच आपले आदर्श राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज हुतात्मा भगतसिंग राजगुरू सुखदेव चंद्रशेखर आझाद बाबू गेनू अशफाक उल्ला खान सह शहीदांचे आचार विचार आचरणात व कृतीत आणावे ते म्हणाले विद्यार्थ्यांनी कौशल्य प्रशिक्षण आदर्श आत्मसात करावे ते संत महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यात बोलत होते कार्यक्रमाचे व्हिडिओद्वारे ऑनलाईन उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार प्रताप अडचण आय अध्यक्ष हेमंत जाधव आय एम सी अजय बंटी ठाकूर प्रशांत मुन आनंद झामरे श्रीकांत बर्वत, सह मनोज डहाके खैरकार प्रणय राजनकर दर्शन राठी सौ उषाताई खेडे सो नलिनीताई मेश्राम प्रामुख्याने उपस्थित होते प्रमुख वक्ते छांगांनी आपल्या उद्धवनात म्हणाले की स्वातंत्र्याच्या राष्ट्रीय यज्ञात आपल्या पुत्रांची आहुती आणि बलिदान देणाऱ्या महासाहेब जिजाऊ व भगतसिंगाची आई विद्यावती सह हुतात्म्यांच्या मातांना कोटी कोटी नमन या प्रसंगी चांगानी यांनी माँ साहेब जिजाऊंनी छत्रपतींना शिकवलेल्या ज्ञानचरित्र एकता राष्ट्रीय राष्ट्रीयता पराक्रमाची गाथा उपस्थितांसमोर मांडली त्यांनी नागरिकत्व शिष्टाचार कुटुंब प्रबोधन स्वदेशी विचार प्रसार सामाजिक समरसता व पर्यावरण संरक्षण या पंचपरिवर्तन विषयावर सुद्धा उद्बोधन केले ते म्हणाले की जयचंद आणि गंगू सारख्या गद्दार यांच्यावर लक्ष देणे आवश्यक आहे त्यांनी गुरु गोविंद सिंह पुत्रांच्या पुत्राच्या बलिदानाचे हुतात्मा भगत सिंग राजगुरू सुखदेव यांच्या हौतात्म्याची सत्यता विषद केली या कार्यक्रमाची संकल्पना राज्याचे कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता ना विभागाचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांची होती संचालन शेंद्रेल गर्वेदी यांनी केले त्यावेळी आमदार प्रताप पडसे यावेळी आमदार अडसर म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचे महापुरुषाचे चरित्र वाचा त्यांचा त्याग समर्पण समजून घ्या त्यांचे कार्य वाचन केल्याने येणाऱ्या युवा पिढीला प्रेरणा मिळेल या प्रसंगी आयएमसी अध्यक्ष हेमंत जाधव यांनी विचार व्यक्त प्रास्ताविक प्राचार्य